नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. Palus तहसीलदार कार्यालयासमोर सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनादिवशीच माजी सैनिकाच्या कुटुंबाने आत्मदहन करण्याचा प्रयत्न केलाय, परंतु महसूल प्रशासनाच्या हस्तक्षेपामुळे मोठा अनर्थ टळलाय. पण ही बाब अत्यंत दुर्दैवी आहे. पलूस तालुक्यातील सांडगेवाडी येथील प्रल्हाद वसंत शिंदे व माजी सैनिक हणमंत वसंत शिंदे यांच्या जमिनीबाबत पलूस दिवाणी न्यायालयात दावा चालू होता. त्याचसोबत तहसील कार्यालयात देखील आर टी एच चालू होते. त्याचा निकाल तहसीलदार यांनी आपल्या विरुद्ध दिला असल्याचा, तसेच मंडल अधिकारी यांनी सातबारा पत्रकी विरोधकाच्या नावाची नोंद करून एकतर्फी कब्जा देण्याचा प्रयत्न केलाय. त्यावेळी उच्च न्यायालय मुंबई येथून तहसीलदार यांच्या कार्यवाही स्थगिती आदेश आणला असता मंडल अधिकारी यांनी तो स्वीकारला नाही. उलट त्यांनी न्यायालयाचा आदेश डावलून विरोधकाला कब्जेपट्टी दिल्याचं भासवून उभ्या पिकांचे सुमारे दहा लाख रुपयांचं नुकसान केले. कोर्ट जो निर्णय देईल तो आम्हाला मान्य असताना, कोर्टात दावा सुरू असताना आमची कोणतीही बाजू न ऐकता आमचे नुकसान करून आमच्या जमिनीवर नांगर फिरवला असून माझ्यासह माझ्या कुटुंबावर अन्याय केलाय. केलेली कारवाई ही बेकायदेशीर असून न्यायदेवतेच्या आदेशाची पायमल्ली केली असल्याचा आरोप करीत प्रल्हाद वसंत शिंदे यांनी सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आत्मदहन करण्याचा इशारा दिला होता. त्याच अनुषंगाने प्रल्हाद वसंत शिंदे यांनी सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी त्यांचे भाऊ माजी सैनिक हणमंत वसंत शिंदे व कुटुंबियांसह पलूस तहसील कार्यालयासमोर आत्मदहन करण्याच्या उद्देशाने आले होते. प्रल्हाद शिंदे व हणमंत शिंदे यांनी आपल्या अंगावरती डिझेल ओतून घेऊनच तहसील कार्यालय परिसरात प्रवेश करून सकाळी साडेनऊ ते दहा वाजण्याच्या सुमारास आत्मदहन करण्याचा प्रयत्न केलाय. यावेळी त्यांना आत्मदहन करण्यापासून रोखण्यासाठी तहसील कार्यालयासमोर कडक पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता, परंतु पोलिसांना चकवा देत ते तहसीलदार कार्यालयासमोर आले. यावेळी पोलीस व प्रल्हाद शिंदे, हणमंत शिंदे यांच्यामध्ये जोरदार झटापट झाले. यावेळी शिंदे बंधूंनी पलूस पोलीस ठाण्यात तक्रार देण्यासाठी गेले असता पोलिसांनी अरेरावी करून त्यांची तक्रार घेतली नाही व अपमानास्पद वागणूक दिली असल्याचाही आरोप करून महसूल व पोलीस प्रशासनाला जबाबदार धरत आत्मदहनाचा प्रयत्न केलाय. यावेळी पलूसच्या तहसीलदार दीप्ती रिठे यांनी आंदोलनकर्त्यांना शांत करत त्यांची बाजू ऐकून घेऊन त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करण्याचे लेखी आश्वासन दिले. यावेळी बराच वेळ पलूस तहसील कार्यालयासमोर तणावपूर्ण वातावरण निर्माण झालं होतं, परंतु तहसीलदार दीप्ती रिठे यांनी घेतलेल्या वैचारिक भूमिकेमुळे आंदोलनकर्त्यांनी आपले आंदोलन मागे घेतलंय. Bureau report, seven star news.